माघ पौर्णिमा हा हिंदू दिनदर्शिकेत महत्त्वाचा दिवस मानला जातो. माघ महिन्यात केला जाणाऱ्या पवित्र स्नान आणि तपश्चर्येचा महिमा धार्मिक ग्रंथांमध्ये आढळतो. माघ पौर्णिमा, ज्याला माघी पौर्णिमा असेही म्हणतात, असं मानलं जातं या काळात केलेली सर्व धर्मादाय कामे सहज फलदायी ठरतात. त्यामुळे अनेक जण त्यांच्या क्षमतेनुसार गरजूंना दान करत असतात. माघी पौर्णिमेचं नेमकं काय महत्त्व आहे, काय तारीख आहे आणि मुहूर्त काय असणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी लोकमत भक्तीला नक्की सबस्क्राईब करा. माघी पौर्णिमेचं महत्त्व. माघी पौर्णिमेचा दिवस ज्योतिषशास्त्रात जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो धार्मिक दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचा आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी चंद्र कर्क राशीत प्रवेश करतो. त्यामुळे माघी पौर्णिमेला स्नान केल्यानं सूर्य आणि चंद्राशी संबंधित सर्व संकटं दूर होतात असं मानलं जातं. माघ महिना वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही उपयुक्त आहे. हा महिना बदलत्या ऋतूंशी जुळवून घेण्यास मदत करतो असं मानलं जातं. तर माघ महिन्याची पौर्णिमा तिथी कधी असणार आहे? माघ महिन्याची पौर्णिमेची तारीख 4 फेब्रुवारी 2023 रोजी 9:20 सुरू होईल आणि माघ महिन्याची पौर्णिमा समाप्ती होणार आहे दुसऱ्या दिवशी 5 फेब्रुवारी 2023च्या रात्री 11:58. उदयतिथीनुसार माघ पौर्णिमा 5 फेब्रुवारी 2023 रोजी साजरी केली जाणार आहे. यात आयुष्मान योग असणार आहे सूर्योदयापासून ते दुपारी 2:41 आणि शुभयोग असणार आहे 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 ते 3:45. आता माघी पौर्णिमेची पूजा पद्धती काय असणार आहे तेही जाणून घेऊया. माघी पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी पवित्र नदीत स्नान करावं. स्नानानंतर सूर्यमंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावं. स्नान केल्यानंतर व्रत करून श्रीकृष्ण किंवा भगवान श्री विष्णूची पूजा करावी. गरीब, गरजू आणि ब्राह्मणांना भोजन आणि दान करावं. तीळ आणि काळे तीळ विशेषतः दान करावेत. माघ महिन्यात काळ्या तिळानं हवन करावं आणि पितरांना काळ्या तिळाचा नैवेद्य दाखवावा असं सांगितलं जातं. यासोबतच गायत्री मंत्र किंवा ओम नमो नारायण या मंत्राचा सतत 108 वेळा जप करावा. तर हे होतं माघी पौर्णिमेचं महत्त्व, तिथी आणि मुहूर्त. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्तीला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.